प्रभाग क्रमांक सहा मधून महायुतीचे उमेदवार मयुरी सिद्धांत शेलार आणि संजय तन्ना यांचा विजय निश्चित आहे. सिद्धांत किसन शेलार यांचा शब्द. खोपोली नगरपरिषदेच्या निवडणुकीची रंगत वाढताना दिसत आहे. मतदानाची तारीख अवघ्या दोन दिवसावर येऊन ठेपली असून येत्या दोन डिसेंबर रोजी मतदान होणार असल्याने उमेदवारांच्या प्रचाराचा वेग वाढताना पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे शहरातील राजकीय समीकरणे बदलण्यास सुरुवात झाली असून राजकीय नेत्यांचे खोपोलीत दौरे वाढले आहेत. अनेक प्रभागात उमेदवारांना अटीतटीचा सामना करावा लागणार असून निवडणूक जिंकण्यासाठी मतदारांचे मत आपल्याकडे वळविण्याचा प्रयत्न सुरू आहे. खोपोली हद्दीतील प्रभाग क्रमांक सहा हा वाढत्या शहरीकरणाचा भाग असल्याने मुख्य बाजारपेठ या प्रभागात आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक सहा मध्ये अनेकांचे लक्ष लागलेले आहे. प्रभाग क्रमांक सहा मधून महायुती शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार मयुरी सिद्धांत शेलार आणि भारतीय जनता पक्षातून संजय तन्ना एका पॅनलमधून निवडणूक लढवणार आहेत. दोन्ही उमेदवार उच्चशिक्षित असून नव्या उमेदीने व नव्या विचारांसोबत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी निवडणुकीला सामोरे जात आहे. प्रभागात प्रचार करताना मतदारांचा महायुतीला मोठा पाठिंबा मिळत असल्याने महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीपक रामदास शेंडे तसेच प्रभाग क्रमांक सहा मधील शिवसेना पक्षाच्या सर्वसाधारण महिला उमेदवार मयुरी सिद्धांत शेलार आणि भारतीय जनता पक्षाचे सर्वसाधारण उमेदवार संजय जगदीश तन्ना यांचा विजय निश्चित आहे, असा विश्वास सिद्धांत शेलार यांनी व्यक्त केला आहे. तसेच उमेदवार संजय तन्ना यांनी प्रभाग क्रमांक सहा मध्ये विविध विकास कामे करण्यासाठी मतदारांनी आम्हाला मोठ्या संख्येने निवडून देण्याची विनंती केली आहे.
आपण बघितलंच असेल की प्रचार फेरी चालू झाल्यापासून सगळ्या प्रचार फेऱ्या चालल्या, पण आमच्या प्रचार फेरीत मतदार फिरतायत, कुठलीही भाड्यानी लोक आणलेली नाहीये. आणि एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला बाजारपेठेतनं भेटतोय, सर्व प्रभागातून भेटतोय. हे तुम्ही बघितलं असेल आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघा की जे फिरतायत ते मतदार आहेत वार्डातले, कुठलेही असे का काय कुठला आमिष देऊन का काय देऊन कुठलंही काय तसं नाहीये. आणि एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटतोय की जेणेकरून मला असं वाटायला लागलंय की आता संजयजी तन्ना आणि मयुरी सिद्धांत शेलार यांचा विजय नक्की, त्यातली मात्र शंका नाही. त्याला एवढीच नम्र विनंती करेल की आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री कुलदीपक भाई शेंडे यांचं धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आपण त्यांना विजयी कराल, यात मला शंका नाहीये. व तसेच प्रभाग क्रमांक सहा ब ब चे उमेदवार संजय भाई तन्ना यांच्या निशाणी आहे कमळ, त्यांनाही प्रचंड मतांनी विजयी कराल, यातही मला शंका नाही. आणि मयुरी सिद्धांत शेलार, शेलार कुटुंबावर आपण तर भरभरून चाळीस पंचेचाळीस वर्ष या प्रभागाने प्रेम केलेले, त्या प्रेमाच्या किंवा त्या विश्वासाला कधीही मयुरी तडा जाऊन देणार नाही, ही मी तिचा पती म्हणून आपल्याला गवाही देतो. तिचाही पाच नंबरचं बटन दाबून, धनुष्यबाणासमोरील चिन्हाचं बटन दाबून आपण तिला विजयी कराल अशी आशा बाळगतो, नम्र विनंती करतो.
नमस्कार. आज मी भारतीय जनता party Shiv Sena R P I महायुतीच्या कडून आज नगरसेवकच्या रिंगणामध्ये आहे आणि प्रभाग क्रमांक सहामध्ये असे अनेक समस्या आहेत जे भेडसावतात आपल्या बाजारपेठेतील व्यापाऱ्यांना, सर्वसामान्य लोकांना आणि गरीब जनतेला आणि उच्च शिक्षित लोकांना सुद्धा तेवढेच मोठे प्रश्न आहेत जे त्याचं सोल्युशन आजपर्यंत निघालेलं नाही आहे. सर्वप्रथम बाजारपेठमध्ये सर्वप्रथम आपल्याला एक चांगले शौचालय उभा राहायचे. त्या व्यतिरिक्त खालच्या खोपोलीत एक पेट्रोल पंप आहे, तो पेट्रोल पंप सुद्धा नियमितपणे चालत नाहीये, त्याला सुद्धा आपल्याला सुधारित करायचं आहे. आणि आपल्या इकडे प्रभाग क्रमांक सहा मध्ये स्मशानभूमी आहे, ज्याचे सुशोभीकरण पेंडिंग आहे, ते सुशोभीकरण सुद्धा आपल्याला करायचे आहे. आणि तिकडे गॅस वाहिनी आहे, ते गॅस वाहिनीचं मेंटेनन्स रेग्युलर निघत असतं, त्याला आपल्याला गॅस वाहिनी न ठेवता त्याला आपल्याला इलेक्ट्रिक वाहिनी करायचं आहे, जेणेकरून त्याचं मेंटेनन्स सुद्धा कमी राहील आणि त्याचं बिल सुद्धा कमी राहील, कमी येईल. आणि प्रभाग क्रमांक सहा मध्ये जेव्हा आपण कोणी माणूस पनवेल किंवा मुंबईवरनं जेव्हा येतो तर प्रभाग क्रमांक सहा मधूनच तो खोपोली शहरामध्ये येतो बाजारपेठेत, तर तिकडे एक कमान आहे, तर त्या कमानीचं पण सुशोभीकरण, नवीन कमान बांधायची गरज आहे. ती जी जुनी कमान आहे ती अत्यंत खराब पद्धतीने आता तुम्ही पाहाल तिकडे त्याचं काम सुद्धा बरोबर झालेलं नाहीये, तर आपण एक नवीन कमान सुद्धा तिकडे उभारूया. तसेच बाजारपेठेतील लोकांना नवीन नवीन नगरपालिका जी आहे ती भरपूर लांब आहे, आता सध्या खोपोली फाट्याच्या जवळ आहे. तर आपण जेव्हा मी नगरसेवक बनेन तर बाजारपेठेत एक आपण का सेंट्रल कार्यालय उघडू आपण, जेणेकरून शासकीय कुठली कामं असतील, भले ती नगर परिषदची असो अथवा तहसील ऑफिसची असो, तर कोणी आपल्या खोपोलीतील जनता, प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक सहा मधील जनता, त्यांनी आपल्या या सेंट्रल ऑफिसमध्ये, बाजारपेठेच्या ऑफिसमध्ये यायचं, त्यांनी आपली समस्या मांडायची, त्यांचं त्यांना ज्या कुठल्या योजना हव्या असतील, ज्या कुठले दाखले त्यांना हवे असतील, त्यांनी आपल्या कार्यालयामध्ये इकडे यायचं. माझी माणसं नगर परिषदमध्ये जाऊन अथवा तहसील ऑफिसमध्ये जाऊन ती सगळं कामं करून त्यांना घरपोच करून देतील याची मी ग्वाही देतो. तसेच खोपोलीतील जी खोपोलीतील अथवा प्रभाग क्रमांक सहा सहा मधील ज्या कुठल्या महिला आहेत आणि विधवा विधवा महिला असतील अथवा त्यांना कोणाला सहारा नसेल, तशा महिलांना आपण अनेक महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत, केंद्र शासनाच्या योजना आहेत, त्या योजना सुद्धा घरपोच आपण करून देणार अशी मी आपल्याला ग्वाही देतो. एक वेळा आपण मीटिंग घेतलेली आहे ट्रॅफिक संदर्भात, पण त्याचा तोडगा प्रशासनाने काढलेला नाहीये. तर याच गोष्टीचा तोडगा आहे, ट्रॅफिकची समस्या असो तर त्यासाठी आपण शंभर टक्के ह्याच्यानंतर जेव्हा मी नगरसेवक बनेन तर ठाम निर्णय घेऊन याची याची जी योजना आहे ती आपण शंभर टक्के करणार. सहामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी कुठली सुखसुविधा नाही आहे. प्रभाग क्रमांक सहा मध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी क्रीडांगण सुद्धा नाही आहे. प्रभाग क्रमांक सहा मध्ये आपण जे काही करणार आहोत ते रोजगारासंदर्भात सुद्धा आपण याच्यानंतर एक ड्राईव्ह घेणार आहोत, जेणे नवी मुंबईला एक आंतरराष्ट्रीय विमानतळ बनणार आहे की जिकडे प्रकल्पग्रस्तांच्या ज्या नोकऱ्या आहेत त्या त्यांना नोकऱ्या मिळाल्यानंतर अजून सात आठ हजार मुलं तिकडे लागणार आहेत आपल्याला. तर आपण प्रभाग क्रमांक सहा मध्ये लोहाना हॉल आपल्या जवळच आहे, तर आपण तिकडे एक ट्रेनिंग सेंटर उभारूया, जेणेकरून एअरपोर्टसाठी जी मुलं लागणार आहेत त्यांना जी टेक्नॉलॉजी लागणार आहे तर तशी ट्रेनिंग देऊन त्या मुलांना आपण एअरपोर्टमध्ये कामाला लावणार आहोत. मी आपल्या प्रभाग क्रमांक सहाच्या सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की माझ्यासोबत मयुरी सिद्धांत शेलार, मी स्वतः संजय जगदीश तन्ना आणि आपले कुलदीपक रामदास शेंडे साहेब, आम्ही तिन्ही आपल्या पॅनलमध्ये उभे आहोत. आपण आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्या, जेणेकरून मी खोपोलीच्या जनतेसाठी, प्रभाग क्रमांक सहाच्या जनतेसाठी जी अगोदरपासून जी कामं करत आलो आहे त्या त्या व्यतिरिक्त म्हणजे त्याच्या पुढे जाऊन अजून दहा पटीने, अजून दहा पटीच्या जोमाने मी काम करेन आणि खोपोलीचा उद्धार, प्रभाग क्रमांक सहाचा उद्धार करून दाखवेन, हे मी आपल्याला आज ग्वाही देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.